मात्र आलेल्या परिस्थितीशी न डगमगता झुंजतेत वैभवने पायाने लिहिण्याची कला शिकून घेतली आणि आता थेट महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यश आहे आता मात्र वैभव शिवकुमार जिल्हाभरात कौतुक होत आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अंतर्गत घेतलेल्या परीक्षेत महसूल सहाय्यक या पदासाठी त्याची निवड झाली आहे आज वैभवच्या या जिद्दीच्या प्रवासाचे संपूर्ण नांदेडमध्ये कौतुक होत आहे तो केवळ स्वतःसाठीच नाही तर हजारो तरुणांसाठी एक प्रेरणा बनला आहे शुक्रवार दोन हजार आठ मध्ये मला शॉक लागला होता आणि दोन्ही हात निकामी झाले होते त्यानंतर माझा तीन वर्षासाठी प्रवास थांबला होता था। त्या प्रवासामध्ये मी मला लिहिण्यापासून खाण्यापर्यंत बऱ्याच गोष्टीचा त्रास होत होता त्यावर त्याच्यावर काम केलं आणि मात देखील दिली आणि प्रॅक्टिस चालू केली के त्याच्यात सक्सेस झाली दोन हजार बारामध्ये मी दहावीची हो हो मी एक्झाम दिली एक्झाम दिल्यानंतर मला बऱ्याच अडचणी येत होत्या की संदर्भात पण होत्या जॉब बाहेर करायची प्रायव्हेट सेक्टरमध्ये आणि घरात भरपूर सपोर्ट होता आम्हाला दोन छोटे भाऊ वगैरे आणि मोठ्या बहि बहिणीचा सगळ्यांचा सपोर्ट होता त्यानंतर मी माझं बारावी आली ग्रॅज्युएशनचं शिक्षण या कॉलेजमध्ये केलं आणि माझं मास्टरचं शिक्षण मी विद्यापीठात केलं देखील माझं दोन हजार चीक एकवीसमध्ये मास्टर्स शिक्षण पूर्ण होऊन सेटनेट झालं एकवीसमध्ये माझं आणि कोविडच्या काळामध्ये प्रायव्हेट सेक्टरमध्ये मी इंटरव्ह्यू पणचे प्लॅन केले होते पण डिसेपल असल्यामुळे बऱ्याच अडचणी येत होत्या मग मी एम पी एस सीकडे वळ वळण्यासाठी पुढचा प्रवास हे केला सुरू केला निजळगाव व्यतिरिक्त म्हणजे यशवंतर महाविसरांनी मला मार्गदर्शन केलं आणि परिसरांनी मार्गदर्शन पर केलं त्या त्यामुळे कदाचित मी आज ह्या दोन हजार तेवीसची गट परीक्षा व्यक्तची परीक्षा पास होऊ शकलो आणि मी पुढील पास होऊ शकते यासाठी तरी पूर्ण प्रयत्न केला म्हणजे प्रवास खूप होता असं असं वाटायचं कधी काही होऊ शकत नाही फॅमिलीचा सपोर्ट असल्यामुळे बऱ्याच गोष्टी मला त्या त्या गोष्टीतून बाहेर पडण्याचा मला भाग पडत समोरच्या पिढीला चांगली चांगली मैत्री बनवला युवा पिढीच्या देऊ शकतो कारण मित्रांनी जास्तीत जास्त प्रमाण सपोर्ट केले मला या क्षेत्रामध्ये पास होण्या त्यांचाही मुलाचा वाटायको आणि वे वेगवेगळ्या क्षेत्रातले मुलांशी माझा संबंध होता आणि विद्यार्थी पण त्या जिल्ह्यातले वेगवेगळे होते माझ्या संस्थेमध्ये वेगवेगळ्या गोष्टी पण त्यांच्याकडून काढत होत्या